ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण शेतामध्ये चाललेलो आहोत आणि शेतामध्ये आपल्या काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मी पण आता 2-4 महिन्यापासून शेतामध्ये इकडे काय आलेलं नाही बँगलोरवरून. तर म्हटलं आपण शेती बी पाहूया आणि तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करूया.
इथे एक लावले.
तर आपण बँगलोरवरून हे फणसाचं झाड आणलेलं होतं, तर इथं लावलेलं आहे. आता इथं काय माहीत आता येतंय का नाही.
तिथं मध्ये येणार येणार. माती दोन आहेत ना, इथे एक आणि तिथे एक.
दोन होते नाही का? हां. तर आपलं हे गिन्नी गवत आणि उन्हाळ्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल या शेवग्याच्या शेंगाला किती शेंगा होत्या.
आपली मका मकाच पाण्यात होती सगळं.
आणि इकडे दादा आता मका कापीत येतं.
दादा, आम्ही वरला पुणे येतो लवकर. तुम्ही मका कापली का सरळ घरी जा, मी आणीन नंतर. हा.
तर गायींना मका आता दादा कापीत येतं, थोड्या वेळाने घेऊन जातो मग. आणि आभळ पण आलेलं आहे, येताना भिजतच यायचं. आणि ह्या शेवग्या झाडाला आता किती फुलं लागलेत. आता शेंगा येतात का काय?
हा?
हा, अरे बापरे, खरंच पाऊस आहे.
हा, चला.
चला चला सर. आणि आपली ही मका कपाशी ना आता ही.
वारीत जाईल.
हा.
बघ ना आपली काय स्थिती
हा, तर आमची शेती पहा.
भयंकर बेकार भयंकर.
घरचे माणसं करायला नसल्यास नंतर इतकं गवत उगलेलं आहे पहा.
एवढंच राहिलं. आता एवढंच राहिलंय तुमचं, राहिलंच कोणतं पडकाला.
हा, आणि इकडं कपाशी भारी पण ही भारी आली.
हे बघ ना, आताच पाऊस आलाय. हे माझ्या बापाचं वावर आहे. मग तू पुढं व, पुढं व.
तर आपली ही कपाशी आहे, बिलकुलही गवत नाही या वावरात. चिची खाली थांबू. पाऊस सुरू झालेला आहे रिमझिम.
अरे काहीतरी पाऊस होता, भिजला पाहिजे ना तू.
आपले पपिताचे झाड पण पपिता लई लागले आता पहा.
पपिता किती खाल्ल्यात त्याच्या.
हा, ह्याच झाडाचं रोपटं आणलं होतं ना आपण, ह्याच झाडाचं रोपटं आणलं होतं.
अरे उन्हाळ्यात झाड होतं मग. हा नाही नाही, ते विकतच आहे.
हे का असं का?
ते राहिलं एक लावायचं, एक कुठं पडलं कळालंच नाही.
ह्या बोरीला आता किती फुलं लागलेत पहा, मस्त.
चला चला चला, लय मस्त आहे.
आता पहा आपला मोबाईल भिजन.
ए रुक्मी, ही माझ्या आज सासूच्या हातची चिंचाचं झाड आहे.
हा हा हा,
आजोबांनी लावलेलं आहे, आजोबा.
हे का
आजोबांनी म्हणजे आज सासूच टाक किंवा आज आज सासूच टाक.
आज सासू नाही, आज सासू
हा, त्यांच्या हातचं ते आजीचं चिंचाचं झाड आहे.
असं ना. हे बघ किती चिंचा चिंचा आता लागलेत का काय त्या चिंचीला.
आहे.
हो.
तर पाऊस सुरू झालेला आहे आणि आमच्या आज सासऱ्यांनी ही चिंच लावलेली आहे. तर त्या चिंचीच्या झाडाखाली आम्ही आता थांबलेलो आहोत. आहे ना?
बघ आजोबा गेले, आजोबा आपण पाहिले पण नाही तर, पण त्यांनी चिंच लावलेल्या, दोन्ही चिंच त्यांनी लावलेल्या त्या अजून झाडे.
हा हा.
आजोबाला कायच पाहिलं असेल कोणी.
तुम्ही नाही बघितलं?
हा हा, म्हणजे ताईच नाही, ताईनी ताई 6 महिन्याची
कुणीच नाही, फक्त ताईनी पाहिलेलं.
असं का?
होती.
नाही नाही, ताईला कळत आजोबा.
नाही, 6 महिन्याची होती अक्काला विचार.
तर पाऊस रिमझिम चालू झालेला आहे. येऊत ना आपण आता.
मग आपल्याला यायचंच ना, आपल्याला आलं आपल्याला शेतीच नाही करायची, काय करायचं
होय मग का यायचंय ना मग, लय छान छान वाटत आहे ना.
बाई, करावंच लागणार आहे. नोकरी संपल्यावर खायला कोण देईल सांग बरं.
चला पाऊस बंद झाला आता.
थांब थांब, भुरभुर होईल.
तर हे चिंचेचं झाड खूपच मोठं झालेलं आहे पहा. आणि इतक्या चिंचा इकडून माती टाकली ना तेव्हापासून आता जास्तच मोठं झालं.
नाही लय मोठं नाही झालं ते.
ही माती कम टाकलेली आहे?
हे अरे ते नाला रुंदीकरण आलं ना गव्हर्नमेंटचं, त्यावेळेस आपण रुंद केलं तर पाणीच असतं, पण ते काय बाकीच्या लोकांनी केलं नाही, काय उपयोग नाही झाला.
हां हा हा, त्यावेळेस इथं पाणी साचतं मग,
आपलं तर रान विकलं
पण विहिरीला फरक पडतो ना इथं पाणी साचल्यानंतर.
नाही, काय उपयोग नाही आपला एकट्याला करून काय उपयोग, सगळ्यांनी केलं तर फायदा आहे.
इकडं पूर्ण काँग्रेस पक्ष उगलेला आहे.
मधून
हा भाई.
चालू काँग्रेस पक्ष नाही बरं का आपलं ते
हा हा,
आजोबाच्या झाडाखाली कितीतरी वर्षांनी उभा राहिलेली आहे. कितीतरी वर्ष म्हणजे 30 वर्ष झाले असते.
झाड मोठं झाले ना, खूपच चिंचा येते त्या नाही याला.
हो.
फुलं आता लागलीत बरं का यायला.
येते.
ते काय ते वर आलेत ना.
माझ्या लग्नाला 30 वर्ष झाले, त्याच्यामुळं मी आज ह्या झाडाखाली आले.
उन्हाळ्यात नव्हता आला.
30 वर्ष नसते ग, गलत, 32 33 वर्ष.
गलत आहे. तर आता एवढ्यात पाऊस आलेला होता आणि चिंचीच्या झाडाखाली आम्ही बऱ्याच वेळ थांबलोत. आणि आमच्या ननंदबाईला झाली आठवण आजोबांची. आजोबांनी झाड लावलेलं होतं आणि आज
हे पण माझ्या बापाचं वावर आहे.
<laughs> आणि थोड्या वेळ थांबलोत आणि आम्ही आता तुम्हाला पुढची कपाशी दाखवते, पुढच्या वावरामध्ये कशी लावलेली आहे. तर हे पूर्ण कपाशी आपलीच आहे. पाऊस काय एवढा नाही, रिमझिमच आहे, राहून राहून येतो रिमझिम पाऊस.
4 वावर आहेत ना, 1 2 3 4, ऐक ना, 4 वावर 4 जणांचे.
हां चला चला, आपल्याला लेट होईल. तर इकाड्या बी वावरामध्ये कपाशी लावलेली आहे. इथं एकदम छोटाले कांद्याचे रोपटे येतं पहा. आणि ह्या पूर्ण वावरामध्ये पेरलेला आहे.
कांदा पेरलेला आहे,
वर कसा येईल रामदास, बोर आहे ना बाबळीवर.
हां इकडं पण आहे, अजून छोट छोटाला आहे, त्याच्यामुळं काय अजून झाडं एवढे दिसत नाहीत.
बोर आहे इथं, बोर आहे.
ते एकदम छोटले नाही.
हा.
तर आपली आता ही इथं विहीर आहे आणि साईडला इतकं गवत उगलेलं आहे, अजून विहिरीला काय पाणी नाही.
पाऊसच नाही.
पाऊसच नाही, रिमझिम थोडचाकच येतो आणि लगेच बंद होतो, त्यामुळे पाऊसच नाही आणि पाणी नाही. तर फुल भरलेलं होतं एक वेळेस आपण आलतोत ना. हां, तर मागच्या वर्षी आपण व्हिडिओ टाकला होता गावाकडचा ब्लॉग म्हणून, तर त्यावेळेस आपली विहीर पूर्ण भरलेली होती आणि पाऊस पण झालेला होता. ह्या वर्षी नाही. चला चला लवकर.
तू राय माग.
<laughs> तर इकडं पण कपाशी आहे. ह्या वर्षी कपाशी इतकी छान आहे ना.
हे हे ऐक ना, पहिले आम्ही लहानपणी ह्या जागेवर राहत होतो.
हां, तर पूर्वी आमचं इथं घर होतं, म्हणजे पूर्ण भावकीतल्या लोकांचं इकडं पूर्ण म्हणजे असे वाडासारख्या, म्हणजे वाडाच होतं ना.
नाही नाही, कोणाचे कोठे होते, पत्रे होते,
मग यांचं होतं ना तुमच्या मामाचं, त्यांचे वाडे होते ना.
त्यांचं फक्त होतं माळा.
त्यांचाच वाडा.
हां, माळात म्हणतात त्याला. आपल्या वावरात नाही का तुरी, इकडं तुरी येतात.
तूर मला आता तिकडे आहे ना.
ही काय ह्यो मूग आहे काय ना, ह्यो भारी आहे ना, उडीत दिसतोय.
नाही.
ही पहिली जुनी भिंत पहा घराची अजून आहे. तर आपली इथं बाजरी आहे पहा, डोक्याच्या वर गेलेली. आपलीच आहे का? नाही. आणि ह्या इथं आहे ना आपलं वावर. तर पूर्ण भावकीचे म्हणजे एकत्र अशा पट्ट्या आहेत ना.
उडीद आणि तुरे इथं.
हां, ही पुढचं वावर आहे आपले.
आपलं म्हणजे आपण एकही करत नाही, आपण दुसऱ्यालाच करायला दिलेलं आहे.
<laughs> हा, आणि पाऊस नाही म्हणावं, झाडं तर किती भारी झाली तर.
अरे ते काय आहे, हे बी पाऊस आहे ना, पण जतन घेऊ, जतन घेऊ, आता का घुसू
हा, शेंगा आल्यात लई. नाही, किती भारी आल्या तर.
घे दोन.
तुम्हाला खायचे किती ताजे आता बघा ना.
जमलं नेऊ जात
तर मस्त असा मूग आलेला आहे आपला, येताना आपण तोडू.
बार बांधायच्या
तर आम्हाला मुगाच्या शेंगा बी खायच्यात आणि आमच्या भाचीच्या घरी बी चाललेलो आहोत आम्ही, त्यामुळं मग तर इकडं पहा फोटो काढायचं चालू आहे.
चल, मुगाच्या शेंगा खाता खाता जशी.
तर शेंगा खायचं चालू आहे आता. मुगाच्या शेंगा आम्हाला दिसल्या म्हणून म्हणलं चला आपण आता शेंगा खात खात जाऊ. आणि मध्ये मध्येच पाऊस येतोय.
मध्ये मध्ये नाही येत, आपण मध्ये मध्ये चालतो.
आभाळ आलेलं होतं आम्ही निघलो तेव्हा, तर म्हटलं नाही यायचा पाऊस, पण चला आता आपल्याला ह्या शेतातून जायचं, इतका चिखल आहे ना.
आता जर इथून चपला घालून जायचं म्हणलं ना. होय होय, चिखलवाली चल ना.
तर आपण आता लगेच बंद करणार आहोत मोबाईल, कारण की पाऊस बी चालू आहे आणि चिखलातून आपल्याला जायचंय. चला, तर आपल्या इकडं आता शेत आहे, मूग आणि बाजरी एकत्र मिक्स पेरलेली आहे. आणि ही शेती दुसऱ्यांचीच आहे, मला वाटलं आपलीच आहे काय नो, तर ते म्हणतात लोकांची दाखवतात. चला, इतका चिखल झालेला आहे ना. तर आमच्या चपला तुटल्या आता आणि आम्ही हातामध्ये चपला चालल्या आता.
मग असंच असतं.
पहा. हा, आम्ही शेतकरी.
हा, मजा वाटते ना तिकडे आयतं खायला.
तर आम्ही आता एवढ्याच भाचीच्या घरी गेलेलो होतो, कारण की त्यांची सासू वारल्या होत्या आणि मग भेट घ्यावा म्हटलं. आज दहावा पण होता, सकाळी गेलो होतो दहाव्याला, तर परत आता दुपारी पण आलो होतो घरी. आणि आमच्या सगळ्यांच्या चपला तुटल्या, तर आम्ही घेतल्यात हातामध्ये आता, आहे ना. चला आता आता पाऊस बंद झालाय, घरी चाललो आता.
काय मी बोलू? मी माझ्या जोड्याकडे लक्ष ठेवते, कधी जाते चिखला बिकलात.
पडते ना.
हा, नाही तर व्हायची पंचायत माझी.
तर आता काय शेतामधले लिंब आणि काय शेंगा चालल्या, तर मुगाच्या शेंगा चालल्यात मुलांना खाण्यासाठी.
मुगाच्या.
आणि इथं आता पहा छोट्या छोट्या चिचा लागल्यात आता.
नको मला तुझ्या.
मुगाच्या शेंगा तोडा बरं, तोडा तोडा तोडा.
नको नको नको.
बघू आपण शेतकरी कसं दिसतंय.
माझ्या हातात शेतकरी नाही, हातात चपला न ते.
नाही नाही नाही, नको, चल.
मी धरली साडी एक याच्यात तर माझ्या पायाला लागले
अगं चल, कुठे नेशील तू?
तर शेंगा खूप लागलेल्या आहेत आता, पण आता आमच्या हातात चपला आहेत आता, त्याच्यामुळं आता काय तोडल्या नाही आता, थोडश्या मुलांपुरत्या चालल्या आता.
ते.
तर मग आम्हाला गाडी घेऊनच जायचं होतं, पण म्हटलं की नको आता शेतात एक चक्कर बी होईना, शेतात मध्ये काय काय आहे ते बी पाहता येईल. आणि आलो तर आता घरी.
गाडी तिकडे फसत येतात.
<laughs> फसत आहेत ना, कारण चिखल आहे बी आहे आणि पाऊस बी झालेला आहे, त्यामुळं म्हटलं नको आपण आता शेतातूनच जाऊ.
गाडी तिकडे. हा.
आणि आपले पिकं कसे आहेत काय आहेत मला सांगा कमेंटद्वारे. आणि हॅलो हॅलो गाईज, कैसे हो आप?
हेलो गाइस, हम कैसे हैं? हम अभी खेत में आए हैं.
खेत में आ गए,
देखो अभी बारिश गिरा है, हमारे चप्पल में की मट्टी लगाया.
चप्पल टूट गई, हाथ में लेकर आ गए. हे बघा हातात आता चप्पल आणली.
हॅलो हॅलो, ये मूंग का सेंग लाया.
ती कशी हसते बघा ना आपल्याला. आता इथून लय पाणी, आता कसं जायचं इथं समोर
कुठे पाणी? नाही नाही, पाणी नाही.
सगळे गटर भरले तर. आणि मग आम्ही आता साईटनी साईटनी चाललो, कुणी सटकत आहे बाबा.
तुला आत्या पाहिजे तुझी बघ बघ.
सटक रहे हे सब.
अरे हळूच हळूच म्हणणार तुझ्या आत्या पडी तर आम्हाला काय करायचं?
तर इकडं पाणी साचलेलं होतं, तर आम्ही साईडनी साईडने आलो.
बघ बाय माऊली, मला कुणी बघा ना.
तर आता आम्ही शेतामधून नाही घुसलो, कारण की आता बांधा बांधाने चाललेलो आहेत, इतका चिखल झालेला आहे ना कितीकच, त्यामुळं मग मज्जा येऊ राहिली आता.
अजून काय नाही बाई.
अजून देख ना बाई कशी मजा आहे आत्याची तो.
बघ ना बाई, हे काय आहे?
तर खूप दिवसाच्या नंतर शेतात आलो तर मजा पण वाटली. इकडे केकतडाचे झाड आहे ना, केकतडाचे, केकतड.
हे केकतडाचे झाड खायचे का?
हा, तिला आहे का माहित केकतडाचं झाड कसं असतंय?
नाही नाही, मका नाही भेटू कुठं भेटले तर आणि
तर हे कसे झाड आहेत? काय भारी फुलं दिसतात बघा ना.
ते.
आणि माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.